तुमच्या दुर्बिणीतून हा निघालेला प्रोजेक्ट आहे, तर तो त्याचा पर्स्पेक्टिव्ह काय आहे तुमचा?
शिवछत्रपतींच्या राजाभिषेकाच्या वेळेला घडलेल्या ज्या घटना आहेत त्या सगळ्याच लोकांसमोर आलेल्या नाही आहेत. काही घटना लोकांनी, संशोधकांनी, असं काय काय सगळ्या लोकांनी ज्यांनी ह्याच्याविषयी लिहिलं बोललं त्यांनी त्या पूर्णपणे मांडलेल्या नव्हत्या असं माझ्या ह्याच्यात होतं, झहनमध्ये होतं. आणि नंतर मग ज्या वेळेला किरण माने सर आणि आमची बैठक झाली या विषयावर, तर त्या ठरलं की एक शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची अनटोल्ड स्टोरी जी आहे, जी आजपर्यंत सांगितली न गेलेली स्टोरी आहे, ती लोकांसमोर आणली पाहिजे. आणि त्याच्यातून हा प्रवास घडला आणि हा एक the Kiran Mane show story शिवराज्याभिषेकाची, मी त्याच्यामध्ये जे गोष्टी आत्तापर्यंत दडपून ठेवलेल्या होत्या किंवा नुसत्या काही ग्रंथातनी होत्या त्या त्या लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला.
म्हणजे की लोकांनी हे का बघावं, आवर्जून का बघावं असं काय वाटतं?
सत्य इतिहास जाणून घेण्याची इच्छा ज्याला ज्याला आहे आणि महाराष्ट्र धर्माचं ज्याला ज्याला पताका उंच करायची आहे, अभिमान आहे, महाराष्ट्र धर्म टिकला पाहिजे असं ज्याला ज्याला वाटतंय त्या सगळ्यांनी हे बघितलं पाहिजे. हा वैचारिक विचार झाला. आणि दुसरी गोष्ट, इथल्या मातीतल्या भूमिपुत्रांनी शिवाजी महाराजांचं एक भव्यदिव्य राज्याभिषेकाच्या विषयाचं भव्यदिव्य एक प्रयोग तयार केला आहे. त्याच्यामध्ये गीतकार, संगीतकार आहेत, हे बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किरण मानेसारख्या एका झुंजार अभिनेत्यांनी ज्या पद्धतीनं इतिहास हा वेगळ्या पद्धतीनं मांडायचा प्रयत्न केला आहे तो बघितला पाहिजे. त्याला एक इंग्लिशमध्ये शब्द आहे की मेस्मरायझिंग म्हणतात. तर मेस्मरायझिंग मला असं वाटतं की आता आम्ही इतक्या तालमी बिलमी बघितलं नंतर, पण ज्यावेळेला प्रयोग बघतो त्याला ते मेस्मरायझिंग होतं आहे. आणि सगळंच म्हणजे त्यातलं गीत संगीतपासून सगळं, म्हणजे रॉक्सननं याचा रॅप लिहिला आहे, पहिलाच रॅप आहे शिवाजी महाराजांच्यावरचा, तर तो तुम्ही ऐका की ते जे काय त्या ताकदीनं केलेलं आहे, त्यातलं लिखाणापासून सगळंच, म्हणजे सतीश तांदळेंनी लिखाण केलं आहे आणि सगळा ओव्हरऑल परफॉर्मन्स जो आहे तो 2.5 तास लोकांना खिळवून ठेवणारा झाला आहे. आणि सत्य इतिहास मांडणारा आणि लोकांच्या डोळ्यात अंजन जे म्हणतो आपण, एक प्रयोग आहे आपल्याला अंजन घातलं तसं हा प्रयोग आहे.
आजचा तिसरा प्रयोग तुमचा हाऊसफुल आहे, नेमकी काय प्रतिक्रिया आहे तुमची कोल्हापूरकरांच्या?
काल दोन्हीसुद्धा शो प्रचंड गर्दीत झालेले. आजचा शो दुपारीच हाऊसफुल झाला.
आणि त्याच्याबद्दल आनंद आहे, कारण तिसऱ्याच प्रयोगाला हा हाऊसफुल होतो आहे. आणि खूप महाराष्ट्रातून ज्यावेळेला सोशल मीडियातून खूप जणांनी लिहिलं, ज्यांनी ज्यांनी बघितलं आणि ज्यांना ज्यांना लेखणी चालवता आहे त्या सगळ्यांनी याच्यावर लिहिलं, खूप भरभरून लिहिलं आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये हा शो पोचला. आणि the Kiran Mane show story शिवराज्याभिषेकाची एक वेगळा इतिहास, रंगमंचावरचा वेगळा इतिहाससुद्धा घडवणार एवढं निश्चित वाटतं.
नक्कीच तुम्हाला सर डीप मीडियामार्फत तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you sir. तर नमस्कार, डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. शिवराज्याभिषेक स्टोरी हा याविषयी थोडं तुम्ही आम्हाला सांगा की काय कन्सेप्ट.
खरं तर ही स्टोरी राज्याभिषेकाची ही संगीतमय नाट्य म्हणजे म्युझिकल शो आहे हा. आणि ह्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी जे काही राजकारण झालं किंवा राज्याभिषेकाच्या संबंधात ज्या काही घडामोडी झाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजेपद मिळवण्यासाठी राज्याभिषेक करून घेतला, पण त्याच्या पाठीमागं त्यांना किती यातना सहन कराव्या लागल्या, त्याचा स्टोरी टेलिंगचं एक ही संकल्पना आहे. ह्याच्यामध्ये नाट्य आहे, गाणी आहेत आणि गाण्याचे सगळे म्हणजे फोक फॉर्मपासून वेस्टर्न फॉर्मपर्यंत सगळ्या प्रकारचे फॉर्म आहेत. खरं तर लोकांना मनोरंजन करणारं नाटक आहे, पण मनोरंजन करता करता समाजाला काहीतरी विचार प्रवृत्त करणारं, म्हणजे इतिहासात आपण डोकावतोय पण सद्यस्थितीला साधर्म्य असणारा इतिहास आपण ह्यातून दाखवतोय. राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीत याचा पहिला प्रयोग परवा दिवशी झाला, 24 तारखेला पहिला, आणि आज तिसरा दिवस 26 तारखेला हाऊसफुल शो आहे आजचा. आणि याला रिस्पॉन्स प्रेक्षकांचा एवढा चांगला आहे, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, देशभर आणि जगभर ह्याचे प्रयोग होतील ह्याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
नक्कीच तिसऱ्या दिवशी एवढा नाटकाला प्रतिसाद मिळतोय, हे कुठेतरी कोल्हापूरच्या संस्कृतीला एक वेगळं वळण देणारं एक गोष्ट आहे, त्याबद्दल काय म्हणा?
खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, कोल्हापूरचं नाव घेतलं की फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरच कोल्हापुरात सगळ्या कुठल्याही गोष्टीची बीजं आहेत ती पहिल्यांदा कोल्हापुरातच रुजली जातात. म्हणजे कुठलीही क्रांती ही कोल्हापुरातनं उत्स्फूर्त होते. म्हणजे अशा प्रकारचं नाटक जे समाजाला अत्यंत गरजेचं आहे त्याला कोल्हापूरकरांनीच तो रिस्पॉन्स दिला म्हणून तिसरा शो फुल झालेला आहे. म्हणजे ही नांदी आहे पुढच्या सगळ्या यशाची.
नक्कीच तुम्हाला सर पुढील वाटचालीसाठी डीप मीडियाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर. धन्यवाद सर. धन्यवाद.